सर्वांच्या आशीर्वादाने जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राजकारणामध्ये प्रवेश करताना स्वर्गीय डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेबांच्या खुशीमध्ये तयार झालेलं नेतृत्व आदरणीय खतगावकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या हजारो कार्यकर्त्यांच्या सहकार्याने चार त्यांच्या अनुभवातून आणि नांदेड जिल्ह्याच्या विकासामध्ये त्यांनी दिलेल्या योगदानातून आपण पुढे एक छोटस पाऊल उचलावं म्हणून राजकारणामध्ये प्रवेश झाला जिल्हा परिषदेच्या माध्यमातून प्राथमिक आरोग्य प्राथमिक शिक्षण ग्रामीण रस्ते पाणी पुरवठा अनेक विभागामध्ये काम करता आलं आणि चांगलं काम करत करत चांगल्या सहकार्यांची सोबत झाली आणि एक मागील नेते मंडळीचा जी प्रेरणा जो आदर्श आमच्या डोळ्यासमोर होता पुढच्या पिढीने राजकारणामध्ये सक्रिय काम करून जनसेवेची इच्छाशक्ती मनामध्ये बाळगून काम केलं पाहिजे हे बाळकडून आदरणीय आम्हाला मिळालं आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने पुढे व्यापक जनसेवेची कामं करण्यासाठी सिंचनाची कामं असतील रेल्वेची असतील हायवेचे असतील शेतकऱ्यांचे प्रश्न असतील ही कामं करण्यासाठी वैधानिक पद महत्वाचं आहे आणि जनसेवेची ही संधी मिळवण्याकरता विधानसभेची दोन हजार चोवीस ची, ची निवडणूक आपल्या नायगाव मतदारसंघातून मी लढवली माझ्या माय माऊलींनी माझ्या बांधवांनी मला मोठा आशीर्वाद दिला ऐंशी हजारांच्या वर मतदान आपण सगळ्यांनी मला दिलं परंतु पक्षातीलच काही लोकांनी दगा दिला आणि त्या ठिकाणी विरोधी पक्षाचा त्या ठिकाणी विजय झाला आपल्याच पक्षामध्ये विश्वासघात होत असताना कुठेही दखल घेतली जात नाही आणि आमच्या बरोबर ही वागणूक जर होणार असेल तर आमच्या कार्यकर्त्यांना आमच्या सहकार्यांना कशा पद्धतीची वागणूक मिळेल हा विचार आमच्या मनामध्ये आला येणाऱ्या काळामध्ये आमच्या कार्यकर्त्यांना सन्मानाचं स्थान मिळालं पाहिजे प्रत्येकाला आपल्या कर्तृत्वाने चांगली संधी मिळाली पाहिजे आणि या राज्यामध्ये प्रत्येक जाती धर्माला सोबत घेऊन चालणारा सेक्युलर पक्ष अजितदादा पवारांसारखं महाराष्ट्राच्या काना कोपऱ्यामध्ये कार्यकर्त्यांना न्याय देणारा नेता म्हणून त्यांची असणारी ओळख त्यांची प्रशासकीय कार्यपद्धती आणि त्यांचं उत्तम आर्थिक नियोजन यामध्ये नांदेड जिल्ह्याच्या विकासामध्ये ते प्रचंड पाडवळ आम्हाला देतील हा विश्वास आमच्या मनामध्ये होता आणि आदरणीय खडगावकर साहेबांनी आदेश दिला की अशा नेतृत्वाच्या बरोबर आपणही गेलं पाहिजे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण काम केलं पाहिजे आज मला माननीय अजितदादा पवार साहेबांना त्यांचे धन्यवाद व्यक्त करायचे की एक चांगली संधी त्यांनी आम्हाला दिली माननीय प्रदेशाध्यक्ष सुनील जी तटकरी साहेबांची मुंबईमध्ये भेट झाली आणि त्यांनी देखील सांगितलं चांगल्या पद्धतीचं सा काम करणाऱ्या कार्यकर्त्याला संधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आपल्याला निश्चितपणे दिली जाईल आणि त्यांनी सुद्धा आम्हाला एक दांडला विश्वास दाखवला मला मुद्दाम या ठिकाणी अजितदादांच्या बद्दल आपल्या सगळ्यांना ओळख आहे त्यांचा परिचय आहे त्यांचा कणखर स्वभाव त्यांचा रोकठोक कार्य पद्धती आणि प्रशासनावर असलेली त्यांची दांडगी पकड आपल्याला आठवण होते की महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची ज्यांना एक उत्तम प्रशासक म्हणून ज्यांना एक स्टेट्समन म्हणून आपण ओळखतो ज्यांच्याबद्दल वाचतो आणि स्वर्गीय डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेबांची ज्यांना त्यांच्या कडक शिस्तीच्या स्वभावामुळे हेडमास्टर म्हणून ओळखलं जायचं या, या दोन्ही शिखर नेतृत्वाचा छटा आम्हाला माननीय अजितदादा पवार साहेबांमध्ये याचा आम्हाला अभिमान वाटतो आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्या नांदेड जिल्ह्याच्या दृष्टीने महत्वाचे असलेले सिंचनाचे प्रश्न आमच्या बारू धरणाच्या कॅनालचा प्रश्न असेल आमच्या लेंडी धरणाच्या कार्यान्वित होण्याचा प्रश्न असेल आमचा नांदेड देगलूरच्या रस्त्याच्या चौपदरीकरणाचा प्रश्न असेल किंवा गेल्या तीस दशकांपासून नांदेड बिदर रेल्वे लाईन साठी माननीय साहेबांनी आणि माजी खासदार प्रजा पाटील चिखलेकर साहेबांनी केलेल्या प्रयत्नाबद्दल असेल अशी सर्व ही विकासाची जी काम आहेत विकासाचे जे प्रश्न आहेत विकासात्मक मा नेतृत्व माननीय अजितदादा पवारांच्या नेतृत्वामध्ये आम्हाला योग्य मार्गदर्शन मिळेल आम्हाला योग्य पाठबळ मिळेल आणि हे काम करण्यासाठी ते आम्हाला ताकद देतील विश्वास मी पुन्हा एकदा या ठिकाणी व्यक्त करणार आहे माझ्या बरोबर ज्यांचा प्रवेश आज तिथे होतोय सर्व सन्माननीय कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती असतील जिल्हा परिषद पंचायत समितीचे माजी सभापती सर्व माजी जिल्हा परिषद पंचायत समितीचे सदस्य सर्व सरपंच उपसरपंच पवारांचे मनापासून स्वागत करते त्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करते आणि आमच्या या लाडक्या बहिणी येणाऱ्या काळात आम्हाला मोठा आशीर्वाद देतील हा सुद्धा विश्वास या ठिकाणी व्यक्त करते आमचे बांधव आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करून पुन्हा एकदा सर्व स्वागत करून अनावधानाने कोणाचं नाव या ठिकाणी घेण्यात आलं नसेल सर्वांची माफी मागून थांबते जय हिंद जय महाराष्ट्र आजच लोकवाणी न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा